नमस्कार. सध्या केस हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय झाला आहे. जाहिरातींमुळे, अनेक उत्पादनांमुळे प्रत्येकाला लांब, चमकदार आणि निरोगी केस हवे आहेत. केस गळती झाल्यानंतर नवीन केस किती दिवसात येतात? एकदा पांढरे झालेले केस पुन्हा काळे होतात का? केसांच्या आरोग्यासाठी काय करायला हवे? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर स्मिता बिपिन बोरा गेली वीस वर्षे आयुर्वेदाच्या माध्यमातून रुग्णसेवा करत आहे. आयुर्वेदानुसार शरीर पंचमहाभूतांपासून बनलेले आहे. त्यातील अस्थि, दात, केस आणि नखे हे घटे घटक पार्थिव म्हणजे पृथ्वी महाभूतापासून बनलेले आहेत. जेव्हा शरीरात अग्नी किंवा वायू या महाभूतांचे प्राबल्य वाढते, म्हणजेच कोरडेपणा किंवा उष्णता वाढते, तेव्हा या घटकांना हानी पोहोचते. यासाठी कुठला आहार विहार असावा, काय करावे हे यापुढे जाणून घेऊया. आबालवृद्ध स्त्री पुरुष सर्वांनाच दाट आणि चमकदार केस असावेत असे वाटणे अगदी स्वाभाविक आहे. सध्या जाहिरातींचा जो मारा होतो त्यातील सौंदर्याच्या मापदंडामुळे ही गरज अगदी अत्यावश्यक बनू लागली आहे. प्रत्येकाला सुंदर केस हवेत, मात्र केसांच्या तक्रारी कधी नव्हे इतक्या वाढल्यात हा एक विरोधाभासच नाही का? एखाद्याचे केस विरळ होऊ लागले किंवा टक्कल पडले, पांढरे झाले की केसांच्या काउंटबरोबर त्यांचा आत्मविश्वासाचा काउंटसुद्धा कमी होऊ लागतो. खरं म्हणजे पन्नास ते शंभर केस रोज गळणे हे अगदी स्वाभाविक आहे. त्यापेक्षा अधिक केस गळत असतील तर केस विरळ होणारच. केस गळतीची प्रमुख कारणे कुठली ते आता पाहूया. अनुवंशिकता, वजन कमी करण्यासाठी केलेले असंतुलित डायटिंग, गरोदरपणा, प्रसूती, रजोनिवृत्ती यामध्ये होणारे बदल, शरीरातील अनेक हार्मोन्सचे बदल जसे थायरॉईड, टेस्टोस्टेरॉन, इस्ट्रोजेन यांच्यामध्ये झालेले बिघाड, कर्करोग, आर्थरायटिस, नैराश्य, हृदयविकार आदींमध्ये वापरली जाणारी काही विशिष्ट औषधे, शारीरिक किंवा मानसिक धक्का, काही हेअरस्टाईल ज्यामध्ये केस खूप ताणून बांधले जातात, केसांना वारंवार स्ट्रेटनिंग किंवा कुरळे करणे, ताणतणाव, प्रदूषण, असंतुलित आहार, विविध प्रकारची व्यसने, क्षारयुक्त पाण्याचा किंवा केमिकल्सचा वारंवार वापर आणि झोपेच्या चुकीच्या सवयी अशा अनेक कारणांमुळे केसांच्या तक्रारी सुरू होतात. केसांच्या तक्रारींचे कधी एकच एक कारण नसते. प्रत्येक व्यक्तीनुसार ही कारणे बदलतात. या कारणांचा आणि व्यक्तीची प्रकृती, ऋतू, वय यांचा विचार करून योग्य ते आयुर्वेदिक उपचार सुचवले जातात. केसांच्या तक्रारीसाठी आयुर्वेदाचे मार्गदर्शन काय आहे ते आता पाहूया. आहारामध्ये काय खावे आणि काय टाळावे हा कळीचा मुद्दा आहे.
काय खावे? कढीपत्ता, ओला नारळ, जवस, काळे तीळ, खोबरे, सर्व प्रकारचा सुकामेवा आणि आवळा हे महत्त्वाचे घटक आहारामध्ये असल्यास केसांच्या आरोग्यावर खूप चांगला परिणाम दिसून येतो. काय टाळावे? ज्यामध्ये मीठ आणि सोडा अधिक आहे असे प्रकार टाळावेत. चायनीज, लोणचे, पापड, बेकरीचे पदार्थ, जंक फूड या सगळ्यांमध्ये मिठाचे प्रमाण अतिरिक्त असते. सध्या अनेक लहान मुलांमध्ये केस पांढरे होण्याचे, केस गळण्याचे प्रमाण जास्त दिसते ते आहारातल्या या अतिरिक्त मिठामुळेच. म्हणून हे पदार्थ टाळलेलेच बरे. वातावरणात वाढलेल्या प्रदूषणामुळेही केसांचे खूप नुकसान होते आहे. हे टाळण्यासाठी केसांची योग्य निगा आणि योग्य स्वच्छता महत्त्वाची आहे. रोज बाजारात नवनवीन शॅम्पू आणि प्रसाधने येतात, पण त्यामध्ये केमिकलचे खूप जास्त प्रमाण असल्यामुळे त्यानेही केसांची हानी होते. शक्यतो आयुर्वेदिक उत्पादने केसांच्या स्वच्छतेसाठी वापरली तर केसांचे नुकसान कमी होईल. झोप हा पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे. व्यवसायामुळे होणारे जागरण, सोशल मीडियामुळे होणारे जागरण यामुळेही केस गळतात, लवकर पांढरे होतात. म्हणून योग्य वेळेवर आणि योग्य ती झोप घेणे महत्त्वाचे आहे. आधुनिक जीवनशैलीमुळे येणारे ताणतणाव, शारीरिक आणि मानसिक बदल यांचाही परिणाम केसांवर होतो. मन शांत ठेवण्यासाठी केलेले उपाय जसे व्यायाम, ध्यानधारणा, प्राणायाम यांचाही केसांवर सकारात्मक परिणाम दिसतो. याचबरोबर आयुर्वेदामध्ये सांगितलेले उपचार जसे स्नेहन, स्वेदन, नस्य म्हणजे नाकामध्ये औषधी तेल किंवा तूप टाकणे, शिरोधारा, शिरोपिचू यांचा खूप छान परिणाम दिसून येतो. केसांसाठी कुठले तेल वापरावे? आयुर्वेदामध्ये केसांसाठी अनेक प्रकारच्या तेलांचा उल्लेख आहे. तीळ तेल, खोबरेल तेल, बदाम तेल आणि अनेक औषधी वापरून सिद्ध केलेल्या तेलाचा चांगला उपयोग दिसतो. कुठली औषधे केसांच्या तेलामध्ये वापरली जातात? आवळा, जटामांसी, ब्राह्मी, विडंग, बावची, कोरफड, मेथ्या, वडाच्या पारंब्या अशी अगणित औषधे वापरून केलेल्या तेलांचा खूप छान उपयोग दिसतो. केसांसाठी सध्या हर्बल कॉस्मेटिक उत्पादनांची लाट आली आहे. आवला शॅम्पू, शिकेकाई शॅम्पू असे बरेच प्रकार बाजारात दिसतात, पण यामध्ये केवळ एक ते दोन टक्के इतकेच हर्बल प्रॉडक्ट्स आणि बाकी केमिकल्स असतात. म्हणून हे टाळून शुद्ध आयुर्वेदिक पावडर्सनी बनलेला हेअर वॉश वापरावा असा माझा सल्ला असतो. त्यामध्ये शिकेकाई, रिठा, निंबसाल, त्रिफळा, बावची, वावडिंग इत्यादी औषधांचा वापर करावा. सध्या लहान वयात केस पांढरे झाल्यामुळे किंवा फॅशन म्हणून डाय लावण्याकडे कल अधिक दिसतो, यामुळेही केसांचे नुकसान होते. जे केस एकदा पांढरे झालेत ते काळे होऊ शकत नाहीत, पण काळे असणारे केस आणखी पांढरे होऊ नयेत म्हणून हेअर पॅक कुठला वापरावा? त्यामध्ये वापरण्यात येणारी महत्त्वाची औषधे म्हणजे मेहंदी, संत्रासाल, त्रिफळा, माका आणि ब्राह्मी.
सोशल मीडियाच्या प्रभावामुळे इतरांशी तुलना करण्याचा मोह दिवसेंदिवस वाढत चालला आहे. पण एकाचे केस दुसऱ्यासारखे होऊ शकत नाहीत. जे केस जन्मतः मिळाले आहेत ते सुंदरच आहेत, त्यांची निगा ठेवणे महत्त्वाचे. यासाठी आयुर्वेदाच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला उपयोग होईल अशी आशा करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.